नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री yojana doot bharti प्रक्रियेसंदर्भात अनेक जे कॅन्डिडेट आहेत तर यांना निवड प्रक्रियेचा मेसेज देखील येत आहे आणि स्टेटसमध्ये देखील तशी माहिती शो होत आहे. परंतु अनेक कॅन्डिडेटचा प्रश्न आहे की पासवर्ड देखील विसरलेला आहे, त्यानंतर लॉग इन होत नाही आहे, तर अशा वेळी काय करायचं? तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम नवीन पासवर्ड कसा तयार करायचा, तर यासाठी सर्वप्रथम येथे लॉग इन या टॅबवर क्लिक करायचा आहे. युथ हा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. तर जर तुमचा पासवर्ड हरवला असेल तर येथे फॉरगॉट पासवर्ड या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही जो ईमेल रजिस्टर केला आहात तो ईमेल तुमचा न चुकता टाईप करायचा आहे. कॅप्चा बॉक्सवरती क्लिक करून गेट ओ टी पी येथे ऑप्शन दिलेला आहे, तो ऑप्शन तुमच्यासमोर येईल. या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी न चुकता येथे दिलेल्या ओ टी पी या बॉक्समध्ये तुम्हाला सहजचा ओ टी पी टाईप करायचा आहे.
तर ओ टी पी टाईप केल्यानंतर O T P verify successfully अशी पॉपअप विंडो पाहायला मिळेल आणि येथे तुम्हाला नवीन पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड टाईप करण्यासाठीचं पेज येथे ओपन होईल. तर तुम्हाला येथे नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तसा हा पासवर्ड सेट करू शकता. पासवर्डमध्ये आठ लेटरपेक्षा जास्त हा पासवर्ड असला पाहिजे, कमी नसावा. एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर आणि एक पाहू शकता की नंबर आणि स्पेशल कॅरेक्टर तुम्हाला वापरायचे आहे. तुमच्या पद्धतीने हा पासवर्ड सेट करायचा आहे. तुम्हाला इथे चेंज पासवर्ड या टॅबवर क्लिक करायचं आहे. चेंज पासवर्ड या टॅबवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता की पासवर्ड चेंज सक्सेसफुली अशा प्रकारची पॉपअप विंडो पाहायला मिळेल आणि तुम्ही येथे ईमेल I D आणि पासवर्ड टाईप करून तुम्ही लॉग इन करू शकता. तर याचबरोबर तुम्ही direct log in using O T P या टॅबवर क्लिक करून देखील तुम्ही असंच लॉग इन करू शकता. ईमेल I D type करायचा आहे. कॅप्चा बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला इथे generate O T P window पाहायला मिळेल. ओ टी पी तुमच्या मोबाईलमध्ये आलेला आहे, तो टाईप करून अंडरटेकिंग बॉक्सवरती म्हणजेच कॅप्चा बॉक्सवरती क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लॉग इन करता येईल. जर तुमचा पासवर्ड हरवलेला असेल किंवा तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर दोन पद्धतीने तुम्ही लॉग इन करू शकता. आणि येथे कॉन्ट्रॅक्ट या टॅबवरती तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस पाहायला मिळेल. तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर या ठिकाणी तसा ऑप्शन देखील येईल आणि तुम्हाला तसा मेसेज देखील येणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला पासवर्ड फॉरगॉट करता येईल आणि तुम्हाला लॉग इन होत नसेल तर दुसऱ्या ईमेल पद्धतीने देखील तुम्ही लॉग इन करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. yojana doot bharti प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.